जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री वाघेश्वरी नवलाई केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या विसापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या विसापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाण्या गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पाचमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली आणि त्याच लढतीमध्ये दिवाण्याने व विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने गटाला सुट्टा निकाल घेतला व गट पास केला आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व दिवाण्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.